नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी दुकानसारखे आलू भुजिया. त्यासाठी इथे मी 4 मीडियम साईज बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि हे बटाटे उकडताना पाणी नाही घालायचं, वाफेवर उकडायचे आहेत, कारण त्यात पाण्याचा अजिबात अंश नसला पाहिजे. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यात बिलकुल गाठी राहणार नाही. हे आपण आता किसून घेऊया. हे बघा, बटाटा किसून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले आणि घालायचे. यात पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा तिखट, चवीपुरतं मीठ घालूया, अर्धा चमचा ब्लॅक सॉल्ट घालायचं आहे, हिंग घालायचं पाव चमचा, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे. याऐवजी तुम्ही चाट मसाला घातला तरीही चालेल. पाव चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे, थोडा हाताने चुरून घालायचा. आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसन अगदी थोडं थोडं घालत जायचंय, जास्त घालायचं नाही. त्याआधी आपण यामध्ये 2 चमचे तेल घालूया, म्हणजे आपल्या आलू भुजिया छान अगदी खुसखुशीत होतील. साधंच घालायचंय तेल, गरम नाही. आता हे व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया. बेसनाला माप नाहीये, यामध्ये ते हळूहळू घालत जाऊन आपल्याला चपातीसारखा घट्ट गोळा मळायचा आहे. चपातीला आपण जसा मळतो अगदी घट्ट नाही आणि अगदी पातळही नाही, असा गोळा मळायचा आहे. त्यामुळे यात जेवढं मावेल तेवढं बेसन घालायचं. तर हे बघा, सगळं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. तर यात थोडं थोडं बेसन घालत जायचं आहे, म्हणून बटाटे वाफेवरच शिजवायचे, म्हणजे त्यात पाण्याचा अंश राहत नाही. जर पाणी जास्त झालं तर आपल्याला बेसन जास्त घालावं लागतं आणि मग या भुजियाला बेसनाची चव येते. हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. यासाठी मी पूर्ण बेसन वापरलंय. आता आपण भुजिया करायला घेऊया. इथे मी तेल तापत ठेवलंय. हे बघा, इथे आता मी हा चकलीचा सोऱ्या किंवा साचा घेतलेला आहे. यामध्ये आपण हा शेवेचा हे घालायचा आहे प्लेट आणि आतून तेल लावून घेऊया. आता यामध्ये आपण हे पीठ घालूया. हे बघा, हे लावून घ्यायचंय. आणि इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापल्यावरच त्यामध्ये आपल्याला भुजिया सोडायच्या. हे बघा, इथे मी तेल तापत ठेवलं आहे. तेल चांगलं तापलं की मगच त्यात भुजिया सोडायच्या आहेत. आता तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण भुजिया सोडूया. आता गॅस कमी करायचा आहे, नाहीतर ते लगेचच लाल होतील. एकदा सोडून झाल्या की गॅस बारीक करायचा. ह्याला व्हायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन होतं. थोडासा लाल रंग येऊ द्यायचा आहे. हे बघा, आता हे झालेले आहेत, काढून घेऊया. तुम्ही जर गरम तेलात नाही घातल्या, तेल जर कमी गरम असेल तर ह्या विरघळतात आणि अगदी गोळा तयार होतो ह्याचा. म्हणून तेल तापल्याशिवाय त्यात भुजिया गाळायच्या नाहीत. हे बघा, आता परत गॅस मोठा करायचा, कारण तेल गार होतं. परत घालताना गॅस मोठा करायचा आहे. आणि आता परत यामध्ये आपण भुजिया गाळून घ्यायच्या. थोडासा लालसर झाला रंग आला की पलटी करायची आहे. बटाटे उकडलेले असले की अगदी 15 मिनिटात आपल्या भुजिया तयार होतात. तयार आहे, काढून घेऊया आपण एका प्लेटमध्ये. हे बघा, आपले आलू भुजिया तयार आहेत, अगदी कुरकुरीत आणि तेवढेच खुसखुशीत. हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि अजिबात तेलकट नाही आहे. हे अगदी चहाबरोबर किंवा असे नुसतेच टाइमपास म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि अगदी चटपटीत आहेत, तिखट, थोडंसं आंबट चाट मसाल्याची किंवा आमचूर पावडरची चव अतिशय सुंदर लागतात. तुम्ही नक्की करून बघा आणि अगदी सोपे झटपट होतात. हे बघा, आणि जेवढे कुरकुरीत आहेत तेवढेच खुसखुशीतही आहेत ते, त्यामुळे नक्की करून बघा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.